जय!
कामगार संघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो!
अरे मागणी आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची.
नाही. विवेक भाऊ गुल्हाने तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विवेक भाऊ गुल्हाने तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय!
आज या रतन इंडिया पॉवर प्लांटच्या समोर जो उपोषणासाठी आम्ही बसलेलो आहे, त्याचा मागे उद्देश आहे की मागील 7-8 वर्षापासून जे DMF company होती ती कंपनी काम सोडून चालली गेली आहे इथून. त्या कंपनीत काम करण्यावाले 82 ते 85 लेबर लोक, कर्मचारी, आपले बांधव, हे त्यांच्या ग्रॅज्युएटीकरता वारंवार निवेदन देऊन कंपनीच्या व्यवस्थापकाशी संपर्क साधत आहे, पण त्याला कंपनी कुठल्याही प्रकारे दाद देत नाही. या बाबतीत मागील माझ्या आमदार साहेबाच्या नेतृत्वातसुद्धा एकदा त्या कंपनीची चर्चा केली, तेव्हा त्यांनी टोलट उत्तर देऊन देतो बा असे त्यांनी बोळवण केली. मागेसुद्धा आम्ही त्यांना या बाबतीत कामगाराच्या वतीने निवेदन दिलं होतं, पण त्यालाहीसुद्धा त्यांनी केरा टोपी दाखवली. त्यामुळे आज या ठिकाणी या मागण्यासाठी किंवा ग्रॅज्युएटी यांना मिळण्यासाठी यांच्या हक्काचा पैसा आहे जो की यांच्या पगारातून कपात केला कंपनीने, तो त्यांना मिळायलाच पाहिजे. याकरता आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. आजपासून आमरण उपोषणाचा पहिला दिवस असल्या आहे. याकरता माझ्यासोबत जिल्हा परिषद सदस्य भारती गेडाम, तालुका अध्यक्ष वीरेंद्र लंगडे, तालुक्याचे उपाध्यक्ष नागेंद्र तायडे, महिला मोर्चाचे अध्यक्ष पियुषताई, आम्ही सगळेच उपोषणाला बसलेलो आहेत. आणि जर पण मागण्या लवकर पूर्ण झाल्या नाही तर कंपनी सर्व गेट बंद करण्यात येईल. उद्यापासून कंपनीमध्ये कुठलाही कर्मचारी पाठवण्यात येणार नाही, याची आम्ही त्यांनी कंपनीच्या व्यवस्थापन दक्षता घ्यावी.